8 एप्रिल 1948, जम्मू काश्मीरमधलं नौशेरा सेक्टर पाकिस्तानच्या ताब्यात होतं. भारत पाकमध्ये तेव्हा काश्मीरवरून जोरदार युद्ध सुरू होतं, जे या दोन देशांमधलं पहिलं युद्ध होतं. पाकिस्तानने ताब्यात घेतलेलं नौशेरा भारतीय सेनेनं परत मिळवलं. पण आता पुढचं लक्ष होतं राजौरी, ज्याच्यावर पाकिस्तानने पाठवलेल्या कबाली सैनिकांनी कब्जा केला होता. पण राजौरीपर्यंत पोहोचण्यात मोठा प्रॉब्लेम होता. पाकिस्तानी कबालींनी रस्त्यावर मोठमोठे रोड ब्लॉक्स उभारले होते, लँडमाइन्स पेरले होते, वरून मोर्टार आणि मशीन गन्सचा मारा. टँक पुढे सरकू शकत नव्हते, सैनिक अडकले होते. अशा बिकट परिस्थितीत एक 30 वर्षांचा तरुण Rama Raghoba Rane भारताच्या 37व्या असॉल्ट फील्ड कंपनीच्या छोट्या टीमसोबत मैदानात उतरला. आणि मग जे काही घडलं ते इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिलं गेलं. Rama Raghoba Rane यांच्या टीमने काय केलं हे जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. Rama Raghoba Rane मूळ कर्नाटकातल्या हावेरी गावचे. 26 जून 1918ला एका साध्या पोलीस कर्मचाऱ्याच्या घरी जन्मलेल्या रामांच्या रक्तात लहानपणापासूनच देशभक्ती होती. वयाच्या 12व्या वर्षी 1930 मध्ये त्यांनी गांधीजींचं असहयोग आंदोलन पाहिलं. या आंदोलनाने ते इतके प्रभावित झाले की त्यांनी त्यात सहभागी व्हायचं ठरवलं. पण वडिलांना हे मान्य नव्हतं, म्हणून त्यांनी राणेंना गावाकडे पाठवलं. पण राणेंचं मन ते देशासाठी धडधडत राहिलं. 1940 मध्ये वयाच्या 22व्या वर्षी राणे ब्रिटिश इंडियन आर्मीत दाखल झाले. आता येऊयात आपल्या स्टोरीवर. 8 एप्रिल 1948च्या दिवशी चौथी डोगरा बटालियन राजौरीकडे निघाली होती. भारतीय सैन्याने बरवाली रिजवरून पाकिस्तान्यांना हुसकावून लावलं होतं, पण पुढे रस्ता बंद होता. लँडमाइन्स, रोड ब्लॉक्स आणि वरून शत्रूंचा सतत मारा. टँक पुढे सरकू शकत नव्हते, सैनिक अडकले होते. तेव्हा राणे आपल्या छोट्या टीमसह पुढे आले आणि त्यांनी एक प्लॅन आखला. रस्ता बनवायचा, मग भले शत्रू कितीही हल्ला करो. आणि त्यांची टीम रस्त्यावर उतरली. लँडमाइन शोधायला सुरुवात केली, रोड ब्लॉक्स हटवायला लागले. पण इतक्यात पाकिस्तान्यांनी मोर्टार डागायला सुरुवात केली. या हल्ल्यात राणेंच्या टीममधले 2 जवान शहीद झाले आणि 5 जखमी झाले आणि स्वतः राणे तेही जखमी झाले. पण राणे थांबणाऱ्यांपैकी नव्हते. जखम झाली तरी चालेल, पण मिशन पूर्ण करायचं असा निर्धार करून ते पुढे सरकले. सकाळपर्यंत त्यांनी इतके लँडमाइन्स काढले की टँकना पुढे जायला जागा मिळाली. पण पुढील रस्ता अजूनही टँकसाठी तयार नव्हता. राणेंनी रात्रभर काम केलं, रस्ता रुंद केला, तो टँक पुढे जाऊ शकेल असा रस्ता बनवला. दुसऱ्या दिवशी 9 एप्रिलला पुन्हा 12 तास न थांबता ते काम करत राहिले. शत्रूंचे हल्ले सुरूच होते, मोर्टार, मशीन गन. पण राणे आणि त्यांची टीम डगमगली नाही. जिथे रस्ता खराब होता तिथे डायव्हर्जन बनवलं गेलं, जिथे लँडमाइन्स होते ते शोधून काढले. राणेंच्या या धाडसामुळे चौथी डोगरा बटालियन 13 किलोमीटर पुढे सरकले.
आणि 10 एप्रिलला थोडाच रस्ता बाकी होता. पहाटे राणे टीम सोबत पुन्हा कामाला लागले. अवघ्या 2 तासात त्यांनी मोठा रस्ता साफ केला. पण शत्रू थांबले नव्हते. उंचावरून ते सतत हल्ले करत होते. राणेंनी मग एक जबरदस्त आयडिया केली. एका टँकच्या मागे लपून राहिले. त्यांनी रोड ब्लॉकला स्फोटक लावलं आणि ते उडवलं. हे सगळं त्यांनी रात्रीच्या अंधारात केलं. मग 11 एप्रिलला राणे आणि त्यांची टीम 17 तास न थांबता चिंगासपर्यंत पोहोचली. म्हणजे नौशेरा आणि राजौरी मधला रस्ता. हा रस्ता म्हणजे जुना मुघलकालीन रस्ता होता. राणेंच्या मेहनतीमुळे भारतीय सेना राजौरीपर्यंत पोहोचली होती. या 4 दिवसात 500हून जास्त पाकिस्तानी सैनिक मारले गेले, हजारो जखमी झाले. राणेंचं हे धाडस पाहून सगळ्यांचं मन थक्क झालं. 21 जून 1950ला त्यांना भारताचा सर्वोच्च सैनिकी सन्मान परमवीर चक्र प्रदान करण्यात आला. त्यावेळी ते फक्त सेकंड लेफ्टनंट होते. नंतर 1954ला कॅप्टन आणि 1968 मध्ये मेजर पदावरून निवृत्त झाले. 1994 मध्ये पुण्यातल्या कमांड हॉस्पिटलमध्ये त्यांचं निधन झालं. पण त्यांची कहाणी ती आजही अनेकांना माहिती आहे. ही कहाणी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.